आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातील एका महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने काही शिक्षकांची माहिती ही आपल्याला पत्रात दिसणाऱ्या जिल्ह्यांच्या संदर्भात विचारलेली आहे. अर्थात कोणती माहिती विचारलेली आहे, कोणते शिक्षक आहेत आणि जुन्या पेन्शन योजनेच्या अनुषंगाने हे पत्र नेमकं काय आहे, अशा तीन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. पत्र आहे प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं, दिनांक 19/6/2024चं. हे पत्र माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना पाठवण्यात आलेलं आहे. अर्थात जिल्हे कोणते आहेत ते लक्षात घ्या. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, अहमदनगर, सोलापूर, जळगाव, धुळे, नंदुरबार, सांगली, सिंधुदुर्ग, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नागपूर, गोंदिया, भंडारा, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांच्या संदर्भातलं हे महत्त्वाचं पत्र जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भातलं आहे. विषय आहे दिनांक 1 मार्च 2014च्या शासन निर्णयानुसार वस्ती शाळेवर करार पद्धतीने मानधनी तत्वावर नियुक्त सामावून घेतलेल्या वस्तीशाळा स्वयंसेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत आणि संदर्भ आहे माननीय उपसचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे दिनांक 13/3/2024चे पत्र. पत्रात काय म्हटलं ते पहा. उपरोक्त विषयाच्या संदर्भाधीन पत्रान्वये माननीय श्री कपिल पाटील विधान परिषद यांनी शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग दिनांक 1/3/2014 नुसार वस्ती शाळेवर करार पद्धतीने मानधन तत्वावर नियुक्त सामावून घेतलेल्या वस्तीशाळा स्वयंसेवकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत विनंती केली आहे. सदर पत्रावर माननीय मंत्री शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी प्रधान सचिव कृपया तपासून तात्काळ सादर करावे असे निर्देश दिले आहेत. उपरोक्त माननीय श्री कपिल पाटील विधान परिषद यांचे निवेदन व त्यावर माननीय मंत्री शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने खालील नमूद मुद्द्यांबाबत आपले अभिप्राय अथवा अहवाल तात्काळ सादर करण्यात यावा. दिनांक 1 मार्च 2014च्या शासन निर्णयानुसार सेवेत सामावून घेतलेल्या 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी कार्यरत वस्तीशाळा शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत शासनाने सदर कर्मचाऱ्यांची माहिती मागविण्यात आली आहे. त्यानुसार आपल्या जिल्ह्यात वस्तीशाळा स्वयंसेवक नियमित शिक्षक म्हणून रुजू झालेल्यांची माहिती खालील प्रपत्रात तात्काळ आजच सादर करावी. कोणती माहिती विचारली ते लक्षात घ्या. अनुक्रमांक, वस्तीशाळा स्वयंसेवकांचे नाव, त्यांची जन्मतारीख, सेवानिवृत्तीचे दिनांक, प्रथम वस्ती शाळेत प्रथम नियुक्ती दिनांक, दिनांक 1 मार्च 2014च्या शासन निर्णयानुसार सेवेत सामावून घेतलेल्या स्वयंसेवकांचा दिनांक, सध्या घेत असलेल्या पदाचे मूळ वेतन आणि शेरा, असं माननीय शिक्षण सहसंचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. वस्ती शाळा स्वयंसेवकांच्या संदर्भात ही अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. हे संपूर्ण पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.